साहेब, आज या बॅरेज रोडमधील प्रत्येक घरात गेलो तर मला आपुलकीने बसवतात. एक व्यक्तीकडे गेलो मोतीराम पॅराडाईज मधील कोरोना काळात, तर त्यांच्याशी चर्चा चालू होते, तर त्यावेळेस ते आपल्या विरोधात पक्षाचं नाव नाही घेत दादा मी, बद्दल ते चर्चा करत होते आणि ते बोलले की तो येत नाही, म्हणून मी त्याला विचारलं का रे बाबा तू काय येत नाही लोकांसाठी, तर त्यांनी उत्तर दिलं माझे वरिष्ठांनी सांगितलं घरात बसा. आणि ते देखील वरिष्ठ देखील त्यांचे घरी बसले होते आणि तो उमेदवार देखील बीजेपीचा घरी बसला होता. पण मला माझ्या वरिष्ठाचा खूप अभिमान वाटतो साहेबा, सांगतो, ज्या दिवशी लॉकडाऊन लागला त्याच दिवशी संध्याकाळी मला फोन करून दादांनी बोलवलं, संदेश कोरोना चालू झालाय, लॉकडाऊन लागलाय, आता काय करायचं? जे मध्यमवर्गीय आहेत त्यांच्या घरात धान्य आहे, ते महिना चालवू शकतात, हा लॉकडाऊन कधी उघडेल कळणार नाही, पण जे रोडवर झोपतात, जे भिक्षा मागून खातात त्यांचं कसं होईल? त्यांना हॉटेल बंद आहेत, ते कुठे मागायला जाऊ शकत नाही, सगळं त्यांच्या पोटावर बिकट वेळ येणार. तर दादांनी एक निर्णय घेतला की संदेश आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून अन्न दान कक्ष वामनदादाच्या माध्यमातून चालू करण्यात आला आणि त्याची पूर्ण जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली सर. आणि ती देखील साहेब मी गेले दोन महिने त्या काळात पार पाडत होतो.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.